मलगड शाळेला दुर्गवीर प्रतिष्ठान मुंबईकडून लॅपटॉप प्रदान. प्रदेश काँग्रेस कमिटी सदस्य गोपाळराव पाटील यांच्या उपस्थितीत झाला कार्यक्रम. दुर्गम भागातील मुलांना जगाशी जोडू पाहण्याचा प्रतिष्ठानचा प्रयत्न कौतुकास्पद असल्याच्या व्यक्त केल्या भावना. पहिली ते पाचवीपर्यंत फक्त पंधरा विद्यार्थी संख्या असलेली चंदगड तालुक्यातील मलगड ही दुर्गम भागातील शाळा. मात्र प्रज्ञाशोध, स्कॉलरशिप, निबंध, चित्रकला, पोस्टर स्पर्धा, मंथन अशा सर्वच उपक्रमात यश मिळवणाऱ्या शाळेचं कौतुक करावं तितकं थोडंच. आणि अशा दुर्गम पाड्यावरील शाळेत शिकणारी मुलं जगाच्या प्रवाहात यावीत म्हणून त्यांना लॅपटॉप देणाऱ्या मुंबईच्या दुर्गवीर प्रतिष्ठानचंही समाजाभिमुख कार्य तितकंच कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन प्रदेश काँग्रेस कमिटी सदस्य गोपाळराव पाटील यांनी केलं. मलगड विद्या मंदिर शाळेत मुलांसाठी लॅपटॉप प्रदान कार्यक्रम उत्साहात झाला. यावेळी गोपाळराव पाटील बोलत होते. या छोट्याशा शाळेची दखल मुंबईतील एका प्रतिष्ठानकडून घेतली जाते, हेच या शाळेचं यश असल्याची भावना देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी दुर्गवीर प्रतिष्ठानचे तालुका प्रमुख कृष्णा सुप्पल, तालुका समन्वयक भगवंत नेवगिरे, ज्ञानेश्वर बोकडे, विशाल पन्हाळकर, संजय करडे, नितेश गावडे, पंकज पाटील, मंदार पाटील आदींच्या हस्ते लॅपटॉप प्रदान करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका सुधा चतुर, पुंडलिक नांगनूरकर आदींसह शिक्षक बँकेचे संचालक बाबूराव परीट, शिवनगे येथील शाळेच्या मुख्याध्यापिका स्वाती चिगरे, साताप्पा कांबळे, शाळा व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष ज्योतिबा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.